संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूसमध्ये लेंगरे कुटुंबियांनी साकारली गौरीच्या रूपात लग्नाची तयारी. गौरी गणपती उत्सवाच्या निमित्ताने पलूस येथील लक्ष्मी बजरंग लेंगरे आणि त्यांची सूनबाई स्नेहल प्रशांत लेंगरे यांनी एक अनोखी आणि आकर्षक सजावट साकारली आहे. गौरीच्या रूपात लग्नाची तयारी ही संकल्पना घेऊन त्यांनी सहा गौरींचे वेगवेगळे रूप सादर केले आहेत. या देखाव्याचे मुख्य आकर्षण म्हणजे दोन मुख्य गौरींसोबत लग्नाची तयारी करणाऱ्या इतर गौरी. यामध्ये बांगड्या घालणारी नवरी गौरी, तिला मदत करणारी कासार गौरी आणि करवली गौरी असे सुंदर देखावे पाहायला मिळतात. त्यासोबतच लग्नापूर्वीचा महत्त्वाचा विधी असलेल्या हळदीसाठी हळद दळणाऱ्या दोन गौरी आणि लग्नाच्या सजावटीसाठी फुले घेऊन आलेली फुलवाली गौरी असेही देखावे तयार करण्यात आले आहेत. या संपूर्ण सजावटीमध्ये नवरीचा आहेर आणि बडमाच्या दुरड्यांसारख्या पारंपरिक वस्तूंचाही समावेश करण्यात आला आहे, ज्यामुळे लग्नाच्या वातावरणाची अनुभूती येते. लेंगरे सासू सुनेच्या या कल्पकतेचे आणि मेहनतीचे परिसरात कौतुक होत आहे. ही आगळी वेगळी संकल्पना सध्या चर्चेचा विषय बनली आहे.
पूर्वी मी दोनच गौरी बसवत होते, पण आता वेगळा काहीतरी देखावा करायचा असं म्हणजे डोक्यात विचार आला. मग लग्न सोहळा केलाय मी. आता लग्न सोहळा असा केलाय की नवरीला चुडा भरलेलाच आहे. कासारीन मावशी आल्या, ह्या कासारीन मावशी आहेत, ह्यांनी चुडा भरलेला आहे. अधिक बांगड्या दाखवते ते. म्हणजे आता ही कुलवरी आहे की म्हणजे कुठल्या घालायच्या कुठल्या नाही, अशा वेगळ्या वेगळ्या कलरच्या पण आणल्यात बांगड्या. मग त्या कुठल्या घालायच्या कुठल्या नाही ते दाखवते. आणि लग्न सोहळा म्हणल्यानंतर माणसांना माहिती पडलं की लग्न आहे म्हणलं की लगेच मग ते गजरेवाले वगैरे वगैरे फिरत असतात, म्हणून त्यांना एक फुलवाली केलेली आहे की डेकोरेटसाठी फुलं वगैरे घेतात. मग फुलं त्यांच्याकडून विकत घेऊन डेकोरेट केलेलं आहे, लग्नासाठी डेकोरेट केलेलं आहे. आणि ह्या कोलवरी आणि ह्या दोन मानाच्या नेहमीच्या असतात, ह्या बाप्पाच्या पुढे त्या दोन मानाचे आहेत. मग हे नवरीबाई, कोलवरी, ह्या कासारीन मावशी, ह्या फुलवाल्या आणि हे नवरीची आई वरमाई, हे सगळं फराळाचं करत आहे ते. आणि फराळाचं सगळं तिनं म्हणजे करून ठेवलेलं आहे फराळाचं सगळं, ज्या लग्नासाठी ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या बनवलेल्या आहेत तिनं. मग ह्या आणि लग्नाची हळद, मेन म्हणजे लग्नाची हळद आहे, दळायला लागले, दळलेली हळद हळद पण वाटीत भरून काढलेली एका साईडला, छोट्या वाटीत भरून ठेवलेली आहे हळद आणि अजून दळायची चालू आहे. ह्या दोघी हळद दळतात.
तिने मी आणि अजून हा तिला माहेरहून परत जाताना तिच्यासाठी साडी चोळी घेऊन ठेवलेली आहे, म्हणजे वटी भरण्यासाठी तिच्या. ते इथं म्हणजे सांगायचं विसरलं. हे साडी चोळी आणि अशा पद्धतीने माझा हा लग्न सोहळा असा म्हणजे पार पाडलेला आहे मी.